Maharashtra राज्य ग्रामविकास विभागाने सन दोन हजार एकोणवीस वीस या वर्षीच्या विभागस्तरीय आणि राज्यस्तरावरील गुणवंत कर्मचारी पुरस्कार नुकतेच जाहीर केला आहे. यामध्ये amravati जिल्हा परिषदेच्या तीन कर्मचाऱ्यांना विभाग स्तरावरील पुरस्कार जाहीर झाले आहे. मंगळवारी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने पुस्तक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. यामध्ये सामान्य प्रशासन विभागातील समीर लेंडे, कनिष्ठ सहाय्यक मधुकर पवार, तर कृषी विभागातील कनिष्ठ सहाय्यक नितीन नवाथे या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे.
मी कनिष्ठ सहाय्यक पदावर पहिल्यांदा I C D S Warud येथे रुजू झालो आणि त्या ठिकाणी मानधन, अंगणवाडी सेविकेचे मानधनाचे कामं वेळेवर करून दिले. त्याच्यानंतर मी सामान्य प्रशासन विभागामध्ये दोन हजार पंधरामध्ये जॉईंट झालो. इथे आल्यानंतर सेवार्थचे कामं, वेतनाचे कामं सगळे मी स्वतः ऑनलाईन केलेले आहे. त्याच्यानंतर मानव मानवसंपदा जे आहे, मानवसंपदाचं मी मास्टर ट्रेनरमधून कामकाज पाहिलेलं आहे.
काय सांगा?
शासनाने म्हणजे गौरव म्हणजे शासनाने आपल्याला पुरस्कार साठी पात्र ठरल्याबद्दल मी शासनाचं आभारी आहे. आणि मला जे माझ्या जी ए डीनं सगळं जे हे दिलेलं आहे, सहकार्य दिलं आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे.
ग्रामविकास विभागामार्फत राज्यात अनेक योजना आणि प्रकल्प राबविले जातात. हे प्रकल्प किंवा योजना राबविताना कर्मचारी किंवा अधिकारी यांची विशेष कौशल्य आणि गुणवत्ता उद्दिष्टपूर्तीसाठी महत्त्वाची ठरते. अशा कर्मचाऱ्यांचा गौरव ग्रामविकास विभागाच्या वतीने केला जातो. या तीनही कर्मचाऱ्यांचा गौरव करतेवेळी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे अध्यक्ष पंकज गुल्हाने, सचिव संजय राठीसह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. सामान्य प्रशासन विभागातील सर्व सहकारी मित्र व वरिष्ठ अधिकारी यांचे मार्गदर्शन लाभल्यामुळे मला चांगले काम करण्याची संधी मिळाली असल्याची प्रतिक्रिया समीर लेंडे यांनी दिली आहे.
मला उत्कृष्ट कर्मचारी महाराष्ट्र शासनाचा म्हणून पुरस्कार जाहीर झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये एम आर जीची जी योजना होती, सुरुवातीला ऑनलाईन पेमेंट मजुरांचे त्यावेळेस तीन हजार होते, त्यावेळेस ते ऑनलाईनचं काम मी केलेलं आहे. नंतर कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहे ऑनलाईन पंचायत राज सेवार्थमध्ये ते सुद्धा ऑनलाईनचं काम केलेलं आहे. आणि नुकत्याच मानव संपदा म्हणून एक नवीन योजना चालू झालेली आहे, त्यात सेवा पुस्तकं जे ऑनलाईन करण्याचं काम आहे ते सुद्धा ऑनलाईनचे कामं केलेले आहे इत्यादी प्रकार. सर्वांच्या सहकार्यामुळे हा गुणवंतचा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वांचं सहकार्य नसतं तर हा पुरस्कार मिळाला नसता.
पूर्ण टेंडर सेल जिल्हा परिषदचं होतं. जवळपास दोनशे करोड रुपयाचे कामं माझ्या हातून गेलेले आहेत. त्याच्यानंतर माझी निवड ही स्पोर्ट्स कोट्यातून झाली असताना मी दरवर्षी राष्ट्रीय स्तरावर व राज्यस्तरावर मेडल प्राप्त केलेले आहे.
मागील अठरा एकोणीसमध्ये ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये मी गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. तसेच मी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनमध्ये माननीय कलेक्टर साहेब यांच्या टीममध्ये असून लोकांचे जीव वाचवण्याकरता पूरस्थितीमध्ये त्याच्यासुद्धा मी काम केलेलं आहे. तसेच मागील चार वर्षे मी पी एस सीला काम केलं असून तेथील कर्मचाऱ्यांचे पेन्शन केसेस असो, पगार वगैरे असो, हे सगळे नियमित केलेले आहे. आता मी गेल्या एक वर्षापासून कृषी विभागात कार्यरत आहे आणि कृषी विभागातील जितकी कृषी अधिकारी वगैरे आहे यांच्या जिथले प्रवास जे काय मेडिकल बिलं वगैरे आहे तर त्यांचे वेळेवर पूर्ण करून त्यांना कार्यालयामध्ये वेळ न करता त्यांना बाहेर फील्डमध्ये त्यांना काम करता यावे याकरता मी पूर्ण प्रयत्न करत आहे. व माझ्या या पुरस्कारामध्ये मला संपूर्ण सहकार्य माझ्या जिल्हा परिषदमधील अधिकारी कर्मचारी यांचासुद्धा आहे. तसेच माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद व असल्यामुळे मला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.